नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ऑनलाईन tripod मागितला होता आणि तो फायनली आपल्या हातामध्ये आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण आता घरी येऊन ते tripodचं आपण आता अनबॉक्सिंग करत आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता tripod जो काही ऑनलाईन मागितला होता तो आता आपल्या सध्या हातामध्ये आहे आणि आपण त्याचं आता अनबॉक्सिंग करत आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या जे काही वर जी पन्नी आहे, कवर आहे, ते आपण आता काढलेलं आहे आणि जे काही त्याच्यावर डिटेल दिलेले आहे आपण ती वाचलेली आहे आणि आता आपण tripodचं अनबॉक्सिंग करणार आहोत आणि यूट्यूबचे व्हिडिओ येणार आहेत. तर आपण त्या tripodच्याद्वारे आपण ते आपले नवनवीन व्हिडिओ शूट करणार आहोत आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं जे काही व्हिडिओ येणार आहेत आपण चांगल्या प्रकारे येतील अशी आपण आता आशा बाळगू आणि आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते लवकरात लवकर ग्रो होईल याची आपण काळजी घेणार आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण हा आहे आपला ऑनलाईन मागितलेला tripod.